आत्महत्या करणाऱ्या सूरज शिलवंतच्या कुटुंबाला मनसेचा आधाराचा हात. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. गोंदवले खुर्द येथील शिलवंत वस्तीवरील सूरज सुनील शिलवंत याने खाजगी सावकारकीच्या जाचाला कंटाळून आपल्या राहत्या घरी गळफास घेत जीवनयात्रा संपवली होती. या प्रकरणी गोंदवले खुर्द येथील एकावर तर गोंदवले बुद्रुक येथील चार जणांवर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यापैकी सर्वजण आरोपी फरार असून पोलीस प्रशासन त्यांचा शोध घेत आहे. सध्या घरातील कर्ता पुरुष काळाच्या आड गेल्याने सध्या शिलवंत कुटुंब उघड्यावर आले आहे. सध्या त्या कुटुंबाचं आर्थिक पुनर्वसन होणे गरजेचे आहे. त्या दृष्टीने सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिलवंत कुटुंबाला मदतीचा हात देऊ केला आहे. यामध्ये घरात मूलभूत गरजा भागवल्या जाव्यात या हेतूने त्यांना गृहोपयोगी तसेच जीवनावश्यक वस्तू, किराणा साहित्य, धान्य स्वरूपात मदत करण्यात आली. यावेळी मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, नानासो कट्टे, लखन पाटोळे, निलेश सोनावणे, रोहित जाधव, शुभम रणपिसे, रोहित रणपिसे, धनराज जाधव, स्वप्नील पारसे, वैभव रणपिसे, गणेश अवघडे, सुमित जाधव, गणेश अवघडे, अनिकेत बनसोडे, पंकज चव्हाण, गणेश चव्हाण, साहिल रणपिसे, प्रीतम माने, वैभव रणपिसे, शेखर माने, चैतन्य माने यांच्यासह मनसैनिक उपस्थित होते. या प्रकरणी दोषी आणि सूरजच्या मृत्यूला कारणीभूत असलेल्या सर्वांवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी आणि त्यांना अटक करावी अशी मागणी देखील यावेळी धैर्यशील पाटील यांनी केली आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.